आय ते आपल्या मुंबईच काका किती चांगले आहेत ना, का नाही खरंच हे जगलं चांगला आहे बघ आणि जाताना मला दहा रुपये घारी बघितल्यास कशा फिरायला लागल्या त्या होय आय कसल्यावर रुडायला लागल्या त्या नाही त्या आधी मध्ये कधी दिसत नाहीत पण वादळ मोठा पाऊस येऊन गेला की दुसऱ्या दिवशी बघायचं दिसत्या त्या होय ग आय कस काय अरे काल वादळ येऊन गेले त्या वाराने झाड पडत्यात ढीक वर मोठा पाऊस झालेला असतोय मग ती झाडावरची पक्ष्यांची घरटी बिरटी पडत्यात त्यांची पिल्ली मारत्यात अंडी फुटत्यात त्या चेंगराचेंगरीत पक्षी जनावर मरतात आणि वादळ येऊन गेल्यानंतर हे सगळं होणार ते त्या घारींना आधीच माहीत असते म्हणून दुसऱ्या दिवशी मेलेल्या जनावरांवर झडप घालायला ते तयार असतात तसंच तू उद्या मोठा झाल्यानंतर तुझ्या आयुष्यात आयुष्यातलं वादळ येतील मावाणी संघ भांडण होईल आमच्या संघ भांडण होईल तेव्हा तू खचशील काय तर तुझ्या आयुष्यात घडल आणि तेव्हा या घारी घारीसारखी आणि कावळ्यासारखी माणसं तुझ्या आयुष्यावर झडप घालायला तयारीतच असतात त्यामुळं काही बी आपल्या नात्यात किती बी देत काही बी सांगायचं नाही प्रसंग आपल्या भणी भावंडा घालवलं लक्षण त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाहीतर मग ती बाहेरच्या तुझा फायदा उचलून मोकळी होत्या त्यामुळे जेव्हा तुझ्या आयुष्यात वादळ येतील तेव्हा तू दुःखात असशील त्रासात असशील म्हणजे घारीसारखी आणि कावळ्यासारख्या माणसांसाठी ती संधी असत्या स्वतःवर श्वास ठेवायचा